Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. परभणी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ घनसावंगी तालुक्यात विकासाच्या मुद्द्यावर प्रचार सुरू आहे आणि आम्हाला तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच जानकर यांची निशाणी शिट्टी असून ही निशाणी 5 नंबरला आहे, अशी माहिती घनसावंगी विधानसभेचे प्रमुख सतीश घाडगे यांनी दिली आहे.
हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला.
महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर साहेब ही फक्त आम्ही यांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा विकासाचा जो अजेंडा आहे महायुतीचा, त्या अजेंडावर ही निवडणूक होती. आमचा विकसित भारत करण्याचं जे स्वप्न सर्व भारतीयांनी बघितलेलं आहे आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी ते स्वप्न तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊन पूर्ण करणार आहेत की भारत एक महासत्ता म्हणून त्या ठिकाणी उदयास येणार. आणि सर्व भारतीयांचं स्वप्न ते की आपला हा भारत महासत्ता झाली पाहिजे. त्यामुळे सक्षम असं सरकार केंद्रात येतंय त्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही. त्या केंद्राच्या मंत्रिमंडळात असेल किंवा याच्यात असेल, परभणीचा खासदार म्हणून महादेवजी जानकर जात आहेत याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही. महादेवजी जानकर उभे आहेत आणि त्यांची निशाणी शिट्टी असून 5 नंबरला EVM मशीनवर त्या ठिकाणी नाव महादेवजी जानकर साहेब आणि शिट्टी, जी ही प्रत्येकाने लक्षात ठेवणारी गोष्ट आहे की या विकासाची शिट्टी या घनसावंगी या परभणी मतदारसंघात वाजणार आहे. त्यामुळे ह्यावेळेस ही शिट्टी वाजवायची आणि एक प्रकारे आपलं विकासाचे दरवाजे उघडायचे आहेत आपल्याला, कारण हा मतदारसंघ अतिशय आसुरलेला आहे. अनेक वर्षापासून या मतदारसंघात खासदाराने असतील, आमदार कोणी लक्ष न देता यांच्याकडून फक्त मतं घेतलेत आणि स्वतः श्रीमंत झालेत. आता आपला जो उमेदवार आहे हा विकासाचा अजेंडा घेऊन चालणारा उमेदवार आहे. अनेक प्रश्न घनसावंगीतले, स्थानिक ठिकाणी मी घनसावंगीचं काम बघतो, तर मी घनसावंगीबद्दल तुम्हाला सांगू इच्छितो की जवळपास 117 गावात आज पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. एकीकडे आमच्याकडे गोदावरी वाहते, आमच्या सर्व लोकांना वाहणारे गोदावरीतून पाणी लिफ्टिंग करून पलीकडे न्यायचं आणि त्याच्यासाठी सक्षम असं सरकार भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी हवं. आणि हे काम, हे पुण्याचं काम महादेवजी जानकर साहेबांच्या हस्ते होणार आहे. आणि हा घनसावंगी चांद्यापासून बांद्यापर्यंत सुजलाम सुफलाम करण्याचं काम महादेवजी जानकर खासदार म्हणून करतील, याबद्दल आमच्या मनात कोणतीही शंका नाही. आणि परत एकदा मी वारंवार एकच गोष्ट लक्षात की प्रत्येकाने शिट्टी ही निशाणी लक्षात ठेवावी, कारण ही शिट्टी विकासाची शिट्टी आहे आणि ही शिट्टी बुलेट ट्रेनची शिट्टी, त्याच्यामुळे विकासाची बुलेट ट्रेन धावणार. आणि महादेवजी जानकर या ठिकाणी ज्यावेळेस मतपेटीतून काउंटिंग चालू होईल तेव्हा तो 4 जूनला 100% परभणीतून शिट्टी विजय होईल, याबद्दल कोणतीही शंका नाही.